हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, Ayurmantra क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर Doctor Jyoti Pawar's Ayurmantra. पोटावरची चरबी कमी होण्यासाठी आणि वजन कमी होण्यासाठी काय खावं आणि काय खाऊ नये याविषयी सगळेच जागरूक असतात. त्यामुळे तर निरनिराळे डिटॉक्स ड्रिंक आणि डाएटचे व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करत असते. परंतु पोटावरची चरबी कमी होण्यासाठी दिवसभरातून पाणी किती प्यावं, तर याविषयी अजून गैरसमज आहेत ते आहेतच. तर त्यासाठी दिवसभरातून पाणी किती प्यावं आणि कधी प्यावं, कसं प्यावं हे सविस्तर मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. कोणी किती पाणी प्यावं हे प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार, बॉडी टाईपनुसार ठरत असतं. त्यामुळं सरधोपटपणे सगळ्यांनाच खूप जास्त प्रमाणात पाणी प्या हा नियम लागू होत नाही. पाच लिटरपासून ते सात ते आठ लिटर पाणी पिणारे लोक देखील आम्ही पाहिलेले आहेत आणि त्यामुळे अननेसेसरी खूप जास्त व्याधी त्यांना होत असतात, विकारांना त्यांना सामोरं जावं लागतं. तर पाणी पिलं आणि ते सगळं बाहेर पडलं असं होत नाही, पाणी देखील पचवावं लागतं आणि पाणी पचायला जड असतं. पाणी पिल्यानंतर त्याच्यावर अनेक प्रक्रिया आणि प्रोसेस होत असतात, अवयवांना त्याच्यावर काम करावं लागतं. त्यामुळे जर अतिरिक्त पाणी पिलं तर अतिरिक्त ताण त्या अवयवांवर येत असतो आणि त्यामुळे त्यांच्या कार्यामध्ये बिघाड होतो आणि त्यामुळे निरनिराळे व्याधी आपल्याला होऊ शकतात. आयुर्वेदामध्ये सगळ्यात पहिला आणि बेसिक नियम सांगितलेला आहे पाणी पिण्याविषयी, तो म्हणजे तहान लागेल तेव्हाच आणि तेवढंच पाणी प्या. हे खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा आपण पाणी प्यायचं म्हणून पित असतो, तहान लागली का नाही हे देखील ऑब्झर्व करत नाही. बरं, प्रत्येक वेळेला तहान लागल्यानंतर एक ग्लास भरूनच पाणी प्यायला पाहिजे हेही नाही. घसा कोरडा पडलेला असतो, त्यामुळे घसा ओला होण्याइतपत एक घोट जरी पाणी पिलं तरी पुरेसं असतं. तर हे जरी जाणीवपूर्वक केलं तरी देखील अतिरिक्त पाणी तुमच्या शरीरात जाणार नाही. अतिरिक्त पाणी पिल्यामुळे पचायला जड असल्यामुळे पचनक्रिया मंदावते आणि त्यामुळे चरबी साठते. त्यामुळे जरी तुम्ही डाएटचे सगळे नियम फॉलो करत असाल आणि अतिरिक्त पाणी पित असाल तरी तुमचं वजन कमी होणार नाही, उलट पोटावरची चरबी अजूनच वाढेल. तरी देखील त्याचं वजन, उंची, वय, त्याला असणारे इतर विकार हे सगळं पाहून आपल्याला ते ठरवावं लागतं. परंतु ऑन अँड ॲव्हरेज दोन अडीच लिटर या प्रमाणात आपल्याला पाणी लागू शकतं. पाणी पिताना होणारी दुसरी चूक म्हणजे पाणी खूप घाईघाईने प्यायला जातं. तर पाणी एवढं सावकाश प्यावं की ते खाता आलं पाहिजे, म्हणजे त्याचं व्यवस्थित पचन होतं. त्याचबरोबर काही जण वरून पाणी पितात, तर ते देखील चुकीचं आहे. वरून पाणी पिल्यामुळे आणि खूप जास्त घटाघटा पाणी पिल्यामुळे आपल्या शरीरात गॅसेस होण्याची, पोट फुगण्याची शक्यता असते, कारण त्या पाण्याबरोबर हवा देखील आपल्या शरीरात जात असते. त्यामुळे शक्यतो तर ग्लास ओठांना लावूनच पाणी प्यावं आणि पाणी अतिशय सावकाश एका जागेवर बसून शांतपणेच पाणी प्यायला हवं, कारण पाणी ग्रहण करणे ही देखील एक महत्त्वाची प्रोसेस आहे, तर त्यासाठी लक्षपूर्वकच पाणी पिणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जेवताना पाणी प्यायचं का नाही, जेवल्यानंतर पाणी प्यायचं का नाही याविषयी देखील गैरसमज आहेत. तर आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी जेवणापूर्वी पाणी प्यावं. जेवणाच्या मध्ये मध्ये जर तुम्हाला तहान लागली किंवा एखादा घास घेताना त्रास झाला तर नक्कीच पाणी पिऊ शकता, आवश्यकता नसेल तर नाही पिलं तरी चालेल. जेवल्यानंतर मात्र लगेचच पाणी पिऊ नये. वजन कमी करायचं असेल तर जेवणापूर्वी साधारण पंधरा ते वीस मिनिट कोमट एक ग्लास कोमट पाणी तुम्ही घेतलं तर उत्तमच आहे. जेवल्यानंतर मात्र पाणी प्यायचं नाही. हा ज्यांना वजन वाढवायचं आहे त्यांनी जेवल्यानंतर लगेचच पाणी पिलं तरी चालेल. ताकाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की जेवल्यानंतर दुपारचं जेवण झाल्यानंतर लगेचच तुम्ही ताक घ्या आणि एक तासाभराने साधारण पाणी पिलं तरी चालेल. काही जणांना रात्री देखील पाणी जास्त प्रमाणात पिण्याची सवय असते, तर रात्री संध्याकाळी सात नंतर पाणी पिऊ नये. ज्याप्रमाणे अन्न पचण्यासाठी सूर्यप्रकाशाची गरज असते त्याचबरोबर पाणी पिण्यासाठी देखील सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते आणि सूर्यास्त झाल्यानंतर कुठलीही गोष्ट अन्न म्हणा पाणी म्हणा पचवणं खूप कठीण जातं आणि पचनाचे विकार तर होतातच, त्याचबरोबर वजन देखील वाढतं. त्यामुळे संध्याकाळी सात नंतर तर पाणी पिणं खूप जास्त कमी केलं पाहिजे. पाणी, ज्यूस, सरबत असं कुठलंही अवॉइड करायचं आहे. पाण्याचं स्वरूप तुम्हाला घ्यायचं नाहीये. हा डिटॉक्स ड्रिंक जे आपण झोपताना जेवल्यानंतर घ्यायचे सांगितलेले आहेत तर ते प्रोसेस केलेले असतात, संस्कार केलेले असतात, त्यामुळे ते घेतलं तर चालेल, परंतु साधं पाणी घेऊ नये. झोपताना जर तहान लागली तर कोमट पाणी घेतलं तर चांगलंच आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सकाळी उठल्यानंतर पाणी प्यावं की नाही, आयुर्वेदशास्त्र काय सांगतं? तर आयुर्वेदात असा कुठेही उल्लेख नाहीये की सकाळी उठल्यानंतर पाणी पिलंच पाहिजे. हो, परंतु आधी जसं मी सांगितलं की तहान लागेल तेव्हाच पाणी प्या, तर जनरली, लॉजिकली किंवा प्रॅक्टिकली सात ते आठ तासांची झोप झाल्यानंतर आणि एवढ्या वर्षापासूनची सवय असल्यामुळे आपसुकच आपले पावले पाणी पिण्यासाठी वळत असतात, त्यामुळे तहान ही साहजिकच लागते आणि अशा वेळेला थंड पाणी पिऊ नये, पाणी कोमट घ्यावं किंवा डिटॉक्स ड्रिंक जे मी तुमच्यासोबत शेअर करत असते ते घेतले तर चालतील, कारण त्यामध्ये ते द्रव्य टाकून त्याचा संस्कार झालेला असतो, त्यामुळे असं पाणी पचायला हलकं असतं. आणि साधारण एक कपभर फार तर फार एक पाऊण ग्लास मी तुम्हाला ते घ्यायला सांगत असते, त्यामुळे तेवढं घेतलं तर चालेल. ज्यांना वेळ आहे आणि शक्य आहे त्यांनी सकाळी उठल्यानंतर ब्रश केल्यानंतर आधी भिजवलेले ड्रायफ्रुट्स घ्यावेत, तर साधारण वीस मिनिट ते अर्ध्या तासाच्या अंतराने अशा प्रकारचं डिटॉक्स ड्रिंक किंवा कोमट पाणी तुम्ही घेतलं तर चालेल. परंतु सकाळी उठल्यानंतर अगदी एक तांब्या दोन तांब्या घटाघटा पिण्याची सवय असते, त्यांना असं वाटत असतं की सकाळी ते पाणी पिल्यानंतर पूर्ण फ्लश आउट होईल, आपली पूर्ण बॉडी डिटॉक्स होईल आणि सगळं पाणी बाहेर पडेल. तर हा गैरसमज आहे. तो मी आधीच तुम्हाला सांगितलेला आहे की पाण्यावर देखील पचनाची क्रिया व्हावी लागते, अनेक प्रोसेसमधून त्याला जावं लागतं, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा.
ऑफिसला तुम्ही जात असाल तर दिवसभरातून साधं पाणी पिण्याऐवजी बॉटलमध्ये निरनिराळे पदार्थ टाकून न्या. मी नेहमी सांगितले असते की पाणी साध्या पाण्यापेक्षा त्यामध्ये जर तुम्ही कधी संत्र्याची साल, लिंबाची साल, कधी लवंग, मिरे, कधी तुळशीची पानं, पुदिन्याचे पाणी, बऱ्याच वेळा मी तुम्हाला अनेक व्हिडिओमध्ये ते सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारचं सुसंस्कारित जल जर तुम्ही घेतलं तर पाणी बाधणार नाही, वजन देखील कमी होईल. अशा प्रकारे काळजी घेऊनच तुम्ही पाणी पिलं पाहिजे. तर पाण्याविषयी I think तुमचे सगळे गैरसमज दूर झाले असतील. तरीही काही शंका असतील तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.